सारथी संस्थेच्या विविध इमारतींच्या बांधकामांची पालकमंत्री राजे भोसले यांनी केली पाहणी शहरातील बार्शी रोड परिसरात छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था अर्थात सारथीच्या लातूर विभागीय कार्यालयासह इतर इमारतींचे बांधकाम सुरू आहे या बांधकामांची राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आज पाहणी केली तसेच या कामाच्या प्रगतीचा आढावा घेतला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर गुघे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीणा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता डॉ सलीम शेख सारथीचे राहुल जाधव सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता देवेंद्र निळकंठ यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती सारथीच्या लातूर विभागीय कार्यालय मुलामुलींसाठी वसतीगृहे अभ्यासिका ग्रंथालय प्रशिक्षण केंद्र आदी इमारतींची उभारणी बार्शी रोडवरील महिला आय टी आय परिसरात केली जात आहे या कामासाठी राज्य शासनाने एकशे बहात्तर कोटी शहाऐंशी लाख रुपये निधी मंजूर केला आहे या सर्व इमारतींचे बांधकाम गतीने सुरू असून या कामांची पालकमंत्री नामदार भोसले यांनी पाहणी केली तसेच इमारतीविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊन सर्व संबंधितांना आवश्यक सूचना दिल्या